Hi guys, welcome back to my channel. चला, आज आपली जत्रा स्पेशल व्हिडिओ होणार आहे. तर आपण चाललोय आज जत्रेला, सागावच्या जत्रेला. नक्की तुम्हाला यायचं असेल तर अंबाडीवरनं तिगाशी आणि सरळ एकसाळ या मार्गे येत चला. जत्रा खूप मोठी असते, दाखवतो तुम्हाला पुढे. बघू शकता गाईज, आम्ही आता पोहोचलोय आणि ट्रॅफिक सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप ट्रॅफिक लागली आहे.
आता आम्ही आता
दाखव रे ट्रॅफिक. अफाट अफाट असा जनसमुदाय या यात्रेसाठी जमलाय आणि खूप जगप्रसिद्ध अशी यात्रा आहे ही आई गावदेवीची. तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही या, भेट द्या.
हो, let's go. काय वाटतं रे? चला भेटूया.
जवळपास आम्ही 5 किलोमीटरच्या ट्रॅफिक मधनं सफर करून आलोय.
100%, 100%,
अजून सुद्धा ट्रॅफिक संपत नाही.
100%,
बहुतेक यात्रा संपेल पण ट्रॅफिक संपणार नाही.
100%. बाबा, चला भेटूया आपण जत्रेत, जत्रेत.
भेटूया आपण जत्रेत आता.
हा.
नक्कीच मित्रांनो, तुम्हाला पब्लिक दाखवतो यात्रेसाठी किती गर्दी, फुल पब्लिक. काय वाटतंय तुम्हाला?
खूप गर्दी आहे, काहीच वाटत नाही.
ए विवेक,
फक्त चपला दिसतात ना, वरती काहीच दिसत नाही, पुढं काहीच दिसत नाही, खालती चपला दिसतात बस. बघू, दाखवतोच पुढे. सुरुवात तर झाली.
मस्त झाले. आपले पालखी कुठे भेटतात का बघूया.
आम्ही पैसे आणलेले नाही, आमची माणसं दोन आहेत, त्यांना शोधतो.
500 आहेत ना बाबा, 500 आहेत ना.
नाही नाही, ब्लॉग मध्ये वेगळा बोलतो नाही. गावातच भरले डायरेक्ट. बघू शकता तुम्ही, फुलपाखरं सुद्धा यात्रेमध्ये आलेली आहेत.
बहुत तेज हो रहा है।
गाईस,
नक्कीच मित्रांनो, बघितली फुलपाखरं सुद्धा होती जत्रेत. आणि मित्रांनो, याला 500 रुपये दिलेस मम्मीच नाही, ते खपवाच आहेत आज.
कुठे संपवायचा प्रश्न पडलाय, काय काय घ्यायचा ना काय काय खायचा.
हा, 500 रुपये तर काय काय घ्यायचा त्या मेन विचार पडला मला, बाकी काय नाही.
गावांची 3 पोरं आल्या, त्यांना विचारतो खातील का पिशी.
वर नाही का तो का?
वरप्या कुठे? वरप्या जेवण्या, जेवण्या, जेवण्याने आणलं, जेवण्याने आणलं, जेवणे असतं तर लय मजा आली असती.
आमचा जेवण्या नाही आला, आमचा जेवण्या नाही आणला आम्ही. दाट गर्दी आणि अरुंद रस्ता बघू शकता.
गाड्या घेतो का रे?
हा, घेता.
गाड्या
दोन दोन गाड्या घ्यायच्या माझ्या पोरांना.
दोन गाड्या पाहिजेत मित्रांनो या पोरांना.
बघू शकता 500 रुपयाचा, आता तुम्ही बघू शकता 500 रुपयाचा हिशोब लागलेला आहे. दोन गाड्या दोन पोरांना.
500 रुपयाचा बुक्का होणार आहे मित्रांनो. चला आज फिट कुठं.
आणि मम्मी घरी गेल्यावरती भावाला आता दोन पोरं असतील. भावानुसार त्याला काहीतरी नाही ना, हा तसा नको ना.
माझ्या वाट टाकली.
चालता चालता
नक्कीच मित्रांनो, 100ची वस्तू 7 रुपयाला भेटत होती.
हे गॉगल गॉगल.
विचारायला गेलता इथं 7 रुपये, त्याने हाकलून काढला. बोलू 7 रुपये 60 रुपयाला आहे बोलू, हाकलून काढला.
नक्कीच तुम्ही बघू शकता गावाले भेटलेले आहेत आमचे.
बघू शकता गावाले गावाले हे
ए गावाले नका करू, पुढे जा तुम्ही, आम्ही जातो.
हे तुम्ही बघून या, आम्ही बघून येतो.
Bye bye. गावाले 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 बघतो
मित्रांनो नक्कीच गाववाले भेटले होते, पण आम्हाला टाकून आले होते म्हणून आम्ही आता ट्रॅफिक
नक्कीच गावाला भेटले होते, पण माग ट्रॅफिक जाम असल्या कारणाने आमची गाडी पुढे निघून गेली.
आम्ही टाकून आलो त्यांना. बघू आता पुढं काय.
आहे ते 60 रुपयाला.
सॉरी मित्रांनो, बघू शकता ट्रॅक्टर सुद्धा विकायला आहे जत्रेत. चला
याचा बेल्ट डायरेक्ट WWE चा
काय करायचं, घ्यायचं काय ट्रॅक्टर, काय करायचा?
घे ना बाबा.
तिघांसाठी तीन ठेवले.
अर्धा किती लांब आहे अजून?
500 रुपये खर्च थोडी झाले अजून.
हो नक्कीच मित्रांनो, तुम्हाला रेडीमेड हार गजरे काय पाहिजे ते सुद्धा भेटतील. रेडीमेड हार सुद्धा भेटतात, गजरे सुद्धा भेटतात, काय पाहिजे ते भेटेल जत्रेत या.
एवढी काय घ्यायचा प्रश्न पडलाय.
नक्कीच मित्रांनो मंदिराजवळ पोहोचताना आणि बघू शकता इथे पाळणे वगैरे, दुकाना, मिठाईची दुकाना, <coughs> धूळ पण सुद्धा दिसत असेल मित्रांनो, खूपच धूळ आहे.
अशा प्रकारे मिठाई कमी पण धूळ जास्त खायला भेटते. बघू शकता, बघू शकता काही खायला कमी आणि धूळ जास्त आहे.
नक्कीच रोहित पाटील काय वाटतं तुम्हाला? हा मग आता धूळ.
महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. मामाला सांगा, मामीला सांगा, काकाला सांगा, काकूला सांगा, म्हणा आपल्या यात्रेमध्ये यंदा लई भारी सेल आलाय. पूजा धमाका सेल.
मंदिरात मित्रांनो आलतो, भरपूर गर्दी होती, त्यामुळे माघार घेतली आम्ही आणि जाऊया आता पुढे बघू. नक्कीच मंदिराच्या समोर आलो आहोत आपण आणि इथे नक्कीच गोंधळ आणि जे नवस वगैरे असतात ते पूर्ण केले जातात, बघू शकता.
कोणाला रे बाबा बंगाली गोसाई, कोणाला रे बाबा बंगाली गोसाई, कोणाला रे बाबा कडपड गोसाई, कोणाला रे बाबा कडपड गोसाई, कोणाला रे बाबा कडपड गोसाई, कोणाला रे बाबा बंगाली गोसाई.
मित्रांनो, नक्कीच 500 रुपये खपवायला आलोय आम्ही आणि 500 रुपयाचा पहिला बघा हे घेतोय. काय बोलतो त्याला? फिंगर काय बोलतात त्याला?
गोल गोल बटाट्याचा.
काय चायला.
कसा?
नक्कीच मित्रांनो, भाऊ खर्च करतोय आपला. तर चला, नक्कीच टेस्ट करून बघूया कसा काय आयटम आहे हे. चला, फालुदा फालुदा फालुदा. मित्रांनो, गर्दी बघा, गर्दी बघा, फुल गर्दी. आमचा फालुदा रेडी होतोय बाई.
खूप चांगला एक्सपिरियन्स मिळाला.
खूपच चांगला एक्सपिरियन्स होता. नुसती गर्दी, कुत्र्यासारखी गर्दी होती.
नाही काही.
का वाटला गर्दी फिरून?
गर्दीच्या नादात 500 तसंच राहिलं.
एवढं बेकार मित्रांनो, फक्त गर्दी बघितली, बाकी काहीच बघायला भेटला नाही.
खतरनाक अनुभव.
येऊ नका तुम्ही.
अरे, नेटवर्क नाही ना, तर मंदिरात होतो असं.
मित्रांनो, जत्राचा अनुभव एवढा खराब होता की परत इच्छा नाही होणार जायची. एवढी गर्दी होती, कुत्र्यासारखी गर्दी होती. का वाटतं रोहित पटेल तुम्हाला, किती गर्दी होती?
खूप भयानक. अरुंद रस्ता ना अफाट गर्दी त्या.
अक्षरशः 500 रुपये दिले आम्ही खर्चासाठी, ते पण परत आलं.
500 खर्च आला नाही तर परत एवढी गर्दी.
एवढी गर्दी होती. नक्कीच मित्रांनो, चला एंड करतो आपल्या व्हिडिओचा इथेच. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्रायबर वाढवा आपले, बाकी काय नको.